नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. काही पक्षांच्या मार्फत, काही अपक्ष अशा स्वरूपाच्या निवडणुकीतले उमेदवार आहेत. आज आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये अपक्ष उमेदवार ज्योती प्रवीण धर्माधिकारी पाडळे यांच्याकडे आलेलो आहोत. आपण निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ही निवडणूक अनेक पक्ष समूहाने लढतात, पण या आमच्या भगिनी अपक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. या पाठीमागचं रहस्य काय आणि ही निवडणूक त्यांना कशासाठी लढायची आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करू. ताई नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
Thank you.
ही पंचवार्षिक निवडणूक दौंड शहराची रणधुमाळीची सुरू आहे. अनेक प्रश्नाचा वादिवाद या शहराच्या भोवती सारख्या गिरट्या घालतोय आणि यातून आम्ही नगरसेवक तुमच्या सेवेसाठी येतोय अशी हाक देऊन तुम्ही निवडणुकीला सर्वजण सामोरे जात आहात. त्यात तुम्ही अपक्ष, मला सांगा, अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी तुमची तयारी का झालेली आहे?
सर्वप्रथम सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. मी ज्योती प्रवीण धर्माधिकारी पाडळे. मी सध्या विधीची विद्यार्थिनी आहे तिसऱ्या वर्षाला. जनतेचा विकास करताना लाजणार नाही आणि निवडून आल्यावर काम करताना माजणार नाही. हे माझं समाजकारण हे आम्ही पण गेली पंधरा वर्ष मी समाजकारणामध्ये आहे. आता मला राजकारणामध्ये उतरायचं आहे. असं नाही की माझा आणि राजकारणाचा काही संबंध नाहीये. माझे आजोबा गेले वीस वर्षापूर्वी राजकारणामध्ये अपक्षच उभे उमेदवार उभे राहिले होते, तर त्यांचाही त्यावेळेस चाळीस तीस मतांनी पराजय झाला होता. आता जनतेसाठी काहीतरी करायचंय, त्याच्यासाठी मी राजकारणामध्ये उभी राहिलेली आहे.
ताईंनी सांगितलं, राजकारण हा आमचा पिंड नाही, पण समाजकारण हे आमच्या रक्तात आहे. मी असं सांगेन की राजकारण हे कोणाला शिकवत नाही, त्याच्यासाठी शिकवण घ्यावी लागत नाही. हृदयामध्ये, मनामध्ये लोकांची सेवा करण्याचा भाव असला की माणसाचा रस्ता त्या राजकारणाकडे वळतो. आणि तुम्ही तर या शहरामध्ये तुमच्या अनेक क्लासेसच्या माध्यमातून लोकसंपर्कात आहात. त्यातून सामाजिक बांधिलकी म्हणून या भागातील दीन दलित दुबळ्यांची सेवा करता. हे सर्वश्रुत असताना ही निवडणूक तुम्हाला त्यासाठी लढायची असं आपण जरी म्हटलं तरी मतदारांनो, उच्च सुशिक्षित असणाऱ्या या आमच्या भगिनी या निवडणुकीला सामोरे जाताना त्यांच्या काही इच्छा आणि आकांक्षा आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की तुम्ही या पट्ट्यामध्ये आठ क्रमांक प्रभाग क्रमांक आठ मध्ये तुम्हाला नक्की काय असं दिसतंय की हे तुम्हाला सभागृहात जाऊन भांडून या लोकांसाठी ओढून आणायचंय. सांगा एकदा तुमच्या मनात काय काय या लोकांच्या समस्येचं गुऱ्हाळ आहे.
नक्कीच सर, रस्ते, पाणी, लाईट ह्या तर समस्या आहेच. रस्ते म्हटलं तर आता तुम्ही या रोडने आले असताल, हा रोड आता वादातला रोड आहे. ऍक्च्युली जो तुम्ही रोडने आला आहात तो वादातला रोड आहे, लिंगाळी की नगरपालिका. तर ह्या रोडने येताना तुम्हाला खूप खड्डे लागले असणार. तर पाठीमागचा रोड आहे, त्याच्या पाठीमागचा हा आपल्या वॉर्डमधला भाग आहे. तर हे रस्ते आत्ताच झालेले आहेत नुकतेच, तर ते नुकतेच झालेल्या रस्त्याला पण तडा पडलेला आहे सर. तर आता जी वरून आपल्याला देणगी मिळते, काय म्हणतात सर, शासनाचा जो निधी येतो हा पूर्णपणे त्याच्यासाठी वापरतायत का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
शासनाचा निधी येतो,
तो जो निधी येतो तो हा ज्या गोष्टीसाठी निधी दिलेला आहे ती गोष्टीसाठी तो पूर्ण वापरण्यात येतोय का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पाणी,
ताईंनी आता तुमच्या पुढे नमूद केलंय, इथल्या या भागातील मतदारांनो तुम्ही गांभीर्यानं बघा, तुमच्या सामाजिक सेवेसाठी सरकारनं दिलेल्या रस्त्याच्या निधीचं काम ही दर्जेदार झालेलं नाही आणि जो रस्ता झालाय तो सुद्धा वादाचा विषय आहे. ज्या रस्त्यासंदर्भात ते बोलतात त्या रस्त्यावरती खड्डे का खड्ड्यात रस्ता असा सध्याचा वस्तुनिष्ठ प्रभाव आहे. आणि मग या भागातील जे नागरिक आहेत ज्यांना मतदार म्हणूया, त्या मतदारांच्या कुटुंबातील वृद्ध असतील, तरुण असतील, तसेच शालेय विद्यार्थी असतील, यांना या रस्त्याचा वारंवार उपयोग करावा लागतो आणि तो उपयोग करताना त्यांना जे जाणवतं तो त्रास म्हणजे यांनी विकासात केलेला भ्रष्टाचार आणि तो भ्रष्टाचार यांना बाहेर काढायचा आहे. त्यांना आलेल्या निधीची गुणवत्ता ही उत्तम प्रकारे करायची, यातूनच या भागातील नागरिकांची सेवा करायची असाच एक प्रकारचा ध्यास त्यांच्या मनात आहे. ताई, अजून तुम्हाला काय सांगायचंय की या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय काय करायचं ते?
आता नक्कीच मला मेन म्हणजे या निवडणुकीमध्ये महिलांसाठी मला जास्त काम करायचंय सर. महिलांना ज्या काही योजना आहेत नगरपालिकेतून महिलांसाठी ज्या काही योजना आहेत, आता एकंदरीत झालं बचत गट वगैरे, त्याच्या अंतर्गत अजून काही योजना आहेत या मला महिलांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आता काय करायचंय मला ह्याच्यासाठी रस्त्यांचं काम करायचंय. जे लाईट आहे अवेळी अपरात्री कधीही लाईट जाते सर, लाईटचं काही इथं धोरणच नाहीये. आपण म्हणतो पाऊस आला की लाईट जाईल, वातावरण बदललं की लाईट जाईल, तसला काही प्रकार नाहीये. कधीही मनाला येईल तेव्हा लाईट जाते. त्याच्यानंतर पाणी, पाणी हे दिवसाआड येतं, सगळ्या दोन मध्ये पाणी दिवसाआड येतं हे मान्य आहे, पण पाण्याचा जो दाब आहे हा फार कमी आहे. सुरुवातीला भरपूर पाणी येत होतं, पण पाणी आता खूप कमी झाले. एक तास किंवा अर्धा तासच पाणी येतं, ते पण कमी दाबाने येतं. तर महिला
या विभागातील मतदारांना ज्या ताई विषय मांडतात याकडे गांभीर्यानं बघायची गरज आहे.
यांनी सांगितलं, इथल्या लाईटीचं धोरण म्हणजे इथल्या रहिवाशांचं मरण. ती कधी येते कधी जाते हे सांगता येत नाही. त्याच प्रकारचा विषय इथल्या पिण्याच्या पाण्याचा आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांमध्ये पाणी हे मोडतं आणि या भागातील लोकांना, नागरिकांना त्या पाण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करण्याची वेळ येते का, हा प्रश्न त्यांनी मांडलेल्या गोष्टींमुळे पुढे येतो. खऱ्या तर अर्थानं या महाराष्ट्रामध्ये संत वाङ्मयाची एक यशोगाथा झाली आणि ज्यांनी गाढवाला सुद्धा पाणी पाजलं त्या संत एकनाथांची ओळख सर्वश्रुत आहे. मग जर गाढवाला पाणी पाजणारा इथून आमचा संत होता तर या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या झालेल्या पालिकेमध्ये अजून या समाजांना पिण्याचं पाणी वेळेवर काय येत नाही, हा प्रश्न जर आपण तुमच्यासाठी सर्वांसाठी आपण खऱ्या अर्थानं हा मोठा आहे असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. महिलेच्या सबलीकरणासाठी ताईंची इच्छा आणि आकांक्षा आहे. महिला ही कायम पीडित असते आणि महिलांचं दुय्यम स्थान असतं, अशा स्वरूपाची एक यशोगाथाच समाजामध्ये असते. पण ही एक महिलाच आहे. ही यथोचित स्वरूपाने महिलांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहते म्हणून तर अपक्ष निवडणूक लढवते. म्हणून इथल्या मतदारांना या ताईंचं पुढचं आव्हान काय आहे ते आपण बोलूया. ताई, सांगा तुम्हाला मतदारांना आव्हान काय करायचंय?
मी एक स्वावलंबी सकर्तृत्वान महिला आहे. मला मी कठपुतली नाहीये की माझ्या मिस्टरांचा मला भरपूर सपोर्ट आहे, पण ते म्हणतील तसं मी जिंकून आले तर मी घरात बसणार आणि ते काम करणार अशातला प्रकार नाहीये. मी स्वावलंबी आहे, स्व स्वकर्तृत्वान आहे. मी जिंकून आले की मी धावपळ करणार, मी पळत जाऊन नगरपालिकेमध्ये यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मांडणार, हे सगळं काम मी स्वतः करणार आहे. त्याच्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवायला काहीच हरकत नाहीये असं माझं प्रामाणिक मत आहे.
ताईंनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मतदारांना तुमच्यासाठी कथित केलेला आहे. या भूमीवरती एक असा एक व्यक्ती होऊन गेला, त्याला महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतात. या ज्योतिबा फुल्यांनी प्रथम सर्वाधिक महत्त्व दिलं ते आपल्या अर्धांगिनीला, आणि अर्धांगिनीला ते साऊ म्हणत. पुढील भविष्यातील महिलांच्या उद्धाराकरता या पुरुषानं आपल्या साऊला शिक्षण दिलं आणि शिक्षणानं क्रांती केली. महिला पुढच्या काळामध्ये सुशिक्षित झाल्या, त्यातलंच एक प्रतीक म्हणून आपण या ताईकडे बघितलं तर वावगं ठरणार नाही. का सांगतो आम्ही या समजून घ्या. या ठिकाणी त्यांचे पती आहेत, त्यांनी असं सांगितलं, निवडणुकीच्या सहभागामध्ये मी उतरल्यास घरातल्या कामाचं ओझं त्यांच्यावर जाईल, पण त्यांनी ते स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. स्त्री ही कायापालट करणारी एक अभागण म्हणत नाही, तर ती खऱ्या अर्थानं परिवर्तनाची नांदी असते. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी स्त्रीला पहिल्यांदा शिकवलं आणि शिक्षणाचा उद्धार झाला आणि त्यातून घडली ती क्रांती. आज खऱ्या अर्थानं विधी तज्ञाचा अभ्यास करणाऱ्या वकिलीच्या अभ्यासासाठी असणारी ही आपली बहीण आता या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं पिचलेल्या पीडितांच्या आणि महिला अभिगाना महिला अभागणींच्या प्रश्नांना घेऊन पुढे निघाली. मतदारांनो, तुम्हाला विचार करायला हरकत नाही. ही सेवा देण्याची सेवाभावी संस्था, ही सेवाभावी वृत्ती ही कुणाला दिलेली नसते, ही आत्मसात असते. ती आपल्या हृदयात रक्तात असावी लागते, तरच आपण लोकांसाठी काम करू शकतो. संघटनेतून अनेक लोक येतील आणि त्या संघटनेचा म्हणजे सध्याच्या पक्षीय पातळीवर राजकारणातले पक्ष अनेक स्वरूपाचे आमिष दाखवतील. तुमच्या पुढे विविध स्वरूपाची आमिष दाखवून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न त्यांनी गेल्या अठ्ठ्याऐंशी वर्षात केलाय की नाही, या शहरातील उणीवा आणि प्रश्नांकडे बघून ते तुम्हीच शोधू शकता. आम्हाला त्याबद्दल जास्त बोलायचं नाही, पण ही आमची ताई तुम्हाला असे सांगते, म्हणते इथल्या माझ्या समाजाच्या आत्ताशी भरकटलेल्या अनेक प्रश्नांच्या समस्या आतापर्यंत कुणी आत्मविश्वासाने सोडल्या नाही, म्हणून आणि म्हणूनच मी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता, कुणाचीही कुटपुतली न होता, माझा रिमोट कंट्रोल कुणाच्या हातात नाही पाहिजे म्हणून मी एकांतात लढणार आणि एकटीच लढणार. यासाठी मतदारांनो, तुम्हाला या ताईचं म्हणणं काय वाटतं हे तुम्ही विचार करून सांगाल. पण ताई, शेवटी तुम्ही मतदारांना काय आव्हान करतात?
माझं एकच म्हणणं आहे आणि मला यावेळेस या निवडणुकीला असं वाटतं की धनशक्तीपेक्षा जनशक्ती हीच महत्वाची ठरणार आहे. जनता आता उमेदवाराकडे बघून मत देणार आहे. जे झालं मागच्या मागील एवढ्या वर्षी ते सगळं सोडून आता उमेदवार एज्युकेटेड आहे का, उमेदवार स्वतः काय करू शकतो का, आपल्यासाठी अहोरात्र तो झटू शकतो का, हे जनता नक्कीच बघणार आहे.
मतदारांनो, तुमचं लाख मोलाचं मत तुम्ही अशा व्यक्तीला द्या की त्या एका मतानं पुढच्या पाच वर्षाचं भवितव्य, सामाजिक सेवेची बांधिलकी आणि तुम्हाला शासनाकडून मिळणाऱ्या योजना ह्या तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणाने पोहोचवल्या पाहिजेत. तुम्ही अशा मतदाराला मत द्या असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. त्यांनी तुम्हाला आव्हान केलेलं आहे की मी अपक्ष आहे म्हणून कोणाच्या मनात किंतु आणि शंका उभी राहायची कारण नाही. ही अपेक्षा म्हणजे मी तुमची प्रतिनिधी आहे आणि प्रतिनिधी होऊन ज्या सभागृहात जाईल त्या सभागृहामध्ये तुम्ही दिलेला विश्वास सार्थ करेल आणि तुमच्यासाठीच आणि म्हणून तुमच्यासाठीच मी अपक्ष उभे राहिले अशा स्वरूपाचं त्यांनी आव्हान केलेलं आहे. ताई, तुम्ही आलात, आवाज लोकशाहीशी संवाद साधलात, मी तुमचा आभारी आहे. मित्रांनो, आम्ही या निमित्ताने एक आव्हान करतो या शहरातील उमेदवारांना, या शहरातील नागरिकांना, या शहरातील तरुणांना जर आपलं मत व्यक्त करायचं असेल, त्यांना कुठं व्यासपीठ नसेल तर लोकांचा आवाज म्हणून आम्ही काम करतोय. म्हणून आवाज लोकशाहीचा फोन नंबर हा पहा, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा यावर फोन करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर हजर राहू. पाहत राहा आवाज लोकशाहीचा.